एक हा वीर ज्याच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, हा एक वीर ज्याच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, आणि इथे एक प्राणी आहे बघा, हे त्याचं तोंड आहे, बरोबर, हे तोंड.
नमस्कार मित्रांनो, जय Maharashtra, जय भारत. मी अरुण पाटील, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या youtube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपली स्वारी परत निघालेली आहे. भरपूर दिवसातून आपला हा ट्रेक आज आपण करणार आहे. तर सध्या आपण आहे Pali मध्ये. तर Pali जे गणपती क्षेत्र आहे, तर ते अष्टविनायकपैकी एक क्षेत्र आहे. तर त्याच क्षेत्राच्या जवळ एक किल्ला आहे, तो Pali चा किल्ला किंवा सरसगड म्हणून या नावाने ओळखला जातो. तर आज आपल्यासोबत आपले ॲज युजल साथीदार आहेत. त्याच्यामध्ये ॲ- नवीन माणूस एक ॲड झालेला आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन कोण ना कोणतरी ॲड असतोच. तर आज आपल्यासोबत हे साथीदार आहेत आणि आज आपण हा सरसगड किंवा Pali चा किल्ला आज ट्रेक करायचा आहे. तर व्हिडिओमध्ये बनत राहा, शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नो तिकडे भगवा जो दिसतोय तर हा सरसगड आहे किंवा Pali चा किल्ला. तर आपल्याला वरती जायचं आहे आणि हा पूर्ण असा रोड आहे. तर ह्या रोडनं आपण आलेलो आहे आणि इकडं असा चाललेला आहे रोड. आणि ह्या साईडला किल्ले सरसगड असे बोर्ड लावलेले आहेत, गड्याकडे जाण्याचा मार्ग. ठीक आहे. आणि महत्त्वपूर्ण सूचना जशी दिलेलं आहे इकडे, प्लास्टिकचा वापर टाळा, पर्यावरणाचा संरक्षण करा. आणि हे पूर्ण असं Pali गाव आहे.
काय आलं, दोन दोन मिनिटं असं दोन दोन मिनिटं बोलत जायचं.
आणि इकडून आत्ताच जस्ट आपण I think पावणे अकराच्या आसपास आपण हा ट्रेक चालू केलेला आहे. आणि वरती जाण्यासाठी आता किती टाइम लागतोय बघू.
पाच मिनिटं
पाच मिनटं, पाच मिनटात तर पॉसिबल नाही आहे.
जरा म्हणजे अजून पाच मिनिटं
अजून थोडीशी आत्ता आहे ना सध्या ह्युमिडिटी आहे, कारण की थोडंसं टाईम जास्त झालेला आहे. मॉर्निंग मॉर्निंगला ट्रेक केला असता ना काय वाटलं नसतं. पाऊस पाहिजे होता, थोडाशी रिमझिम पाहिजे होती पावसाची, मजा आली असते. तर मित्रांनो, नशीब असेल तर तुम्हाला असं काहीतरी खायला भेटेल. हे दोन करवंद भेटले आम्हाला, बघू शकता तुम्ही. बरे, थोडीशी एक पाच दहा मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर थोडीशी चढाई आहे, त्याच्यानंतर थोडासा असा हा सपाट असा एरिया आहे. आणि जो पाठीमागे बघताय तुम्ही तर तो आहे सरसगड तिकडे. तर ऑलरेडी भरपूर लोक गेलेले दिसतात पुढे. दोन हजार चोवीस मान्सूनचा हा फर्स्ट ट्रेक आहे आपला आणि भरपूर दिवसातून ट्रेक करतो, त्यामुळे थोडीशी एनर्जी नाही आहे, बॉडी अजून तशी म्हणतात काय बोलतात त्याला सपोर्ट देत नाही, कारण की फर्स्ट ट्रेक आहे, भरपूर दिवसातून करतो. आणि ह्युमिडिटी आहे ना भयानक आहे, भयानक म्हणजे भयानक. थोडासा पाऊस पाहिजे होता, आपले बाकी साथीदार पाठीमागे राहिलेत. आणि आता जस्ट पंधरा ते वीस मिनटं झाले आपण ट्रेक चालू करून. वातावरण मस्त आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो इकडे काहीतरी एक अजीब ग काय म्हणतात अजीब गरीब काहीतरी ही गोष्ट आहे. <laughs> ॲक्च्युली हे दगडावरती काहीतरी हा अष्टगंध किंवा गुलाल काहीतरी लावलेला आहे, तर एक्झॅक्टली माहीत नाही तर रिझन काय आहे. मला वाटतं एक तरी काहीतरी गडाची पायरी आहे, मे बी इथून गडाची सुरुवात होत असेल, माहीत नाही, पण असं काहीतरी लावलं इकडे. हा समोर दिसतोय आपल्याला किल्ला, तर ह्या टॉपला पण जायचं आहे आणि अप्रतिम असा नजारा तुम्हाला इथं पाहायला भेटेल. अजून आपण गडाचा जो मेन जो तटबंदी आहे तिथपर्यंत पोहोचलेलो नाही आहे आणि असा डिफिकल्ट असा वाटत नाही आहे हा रोड, थोडासा नॉर्मल पॅच आहे, त्याच्यानंतर थोडासा असा सपाट येतोय आणि आता हा समोर आपल्याला दिसतोय. आणि हे आजूबाजूचे डोंगर तुम्ही बघू शकता, अप्रतिम. आता मेन आपण गडाचा जो बेस जो बोलतात, इथून ज्या पायऱ्या आहेत तर इथून पायऱ्या स्टार्ट होतात. आणि हा ह्या साईडला तुम्ही बघू शकता, तुम्ही हा गडाचा भक्कम असा पार्ट बघू शकता तुम्ही, फुल असा दगडामध्ये कोरलेला हा गड. ह्या साईडून असा आणि पूर्ण हे Pali गाव हे खाली असं बसलेलं आहे. तर मित्रांनो आता मेन जी चढाई आहे आपली ते चालू झालेलं आहे आणि गडाच्या ज्या पायऱ्या कोरलेल्या आहेत ते अराउंड नव्वद ते शहाण्णवच्या आसपास या पायऱ्या आहेत. तर ह्या पूर्ण अशा दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. जी पहिली गुफा आहे, थोडासा आतमध्ये जाऊया. रिस्की आहे कारण की अशा टायमिंगला साप वगैरे पण असू शकतात, जास्त आतमध्ये नको जायला. ते वटवाघळ वगैरे आहेत बहुतेक, वास येतोय थोडासा, टॉर्च लावतो.
बाप रे बाप, आतमध्ये काहीच दिसत नाही, हे बघू शकता तुम्ही.
कुठून कुठे का तिथून तिथून निघते का
आणि आतमध्ये पूर्ण क्लोज आहे, इथपर्यंतच आहे, जास्त नाही आहे मोठी, छोटीशीच आहे.
विजवल्या हे बुजवले असणार रे, बुजवले असणार होता.
हा हा नाही, बंद आहे.
काहीतरी टाकून
नो, हा जो गडाचा पार्ट बघाल तुम्ही, हा अप्रतिम असा पार्ट आहे. ह्या साईडून तुम्हाला थोडासा दाखवतो मी. ही एक अशी एक दरी बनलेली आहे आणि याच्यातूनच ह्या पायऱ्या कोरलेल्या आहेत. पावसाचं पाणी इकडून थोडंसं ठिपकतंय आणि पूर्ण हा गडाचा परिसर तुम्ही बघू शकता. आणि इथूनच अशी छोटीशी वाट काढलेली आहे वरती जाण्यासाठी. पण ह्या पायऱ्या ज्या कोरलेल्या आहेत दगडातून, ह्याच्यातून आपण चालू केलेला आहे. पायऱ्याची थोडासा जो डिस्टन्स आहे तो जास्त आहे आणि मे बी पावसाळ्यात थोडंसं हा स्लिपरी होऊ शकतो. सध्या एवढा पाऊस नाही आहे, तरी पण तुम्ही बघू शकता जाम डिस्टन्स आहे. तुम्हाला जर जवळून दाखवतो मी, हा जो डिस्टन्स बघू शकता दोन्ही पायऱ्यामध्ये, हा खूपच आहे. खडी चढाई आहे थोडीशी, पायऱ्यांची इकडे वरती थोडी हालत खराब आहे आणि शिस्ती शिस्ती जायचं आपल्याला काही घाई नाही आहे. अजून तेवढ्या पायऱ्या स्लिपरी झालेल्या नाहीत, पण मे बी पावसाळ्यात थोडे जास्त होतील. आणि हा पूर्ण असा गडाचा परिसर तुम्ही, हा दोन काय बोलतात त्याला दऱ्या बोला की दोन दगडांच्या मधून हा त्याला कोरलेला आहे पूर्ण असा हा. तर मित्रांनो थोड्या थोड्या पायऱ्या येत आहेत ना, कमी झालेला आहे थोडासा, त्यांचा जो डिस्टन्स आहे तो काळानुसार कमी झाला आहे. आणि सर्व पोळ इकडे बसलेले आहेत, आराम फरमार आहेत, जमलेले आहेत. आणि ऑलमोस्ट आपण गडाच्या टॉपला पोचतोय.
हो, आता आपण दिंडी दरवाजाजवळ पोहोचलेलो आहे आणि हा एक मेन दरवाजा आहे, त्याच्यातून आपल्याला आतमध्ये गडामध्ये प्रवेश करायचा आहे.
नाही, ठीक आहे. बस रे. तेवढं चढायचं आहे.
तर मित्रांनो, हा सरसगडाचा फर्स्ट दरवाजा, दिंडी दरवाजा, इथून आपल्याला गडावरती जायचं आहे. आपल्याला आहे मस्तपैकी आराम फरमात आहे. हाय, दमलास तू? चल आमच्यासोबत, तुला बिस्किट देतो नंतर, या या आमच्यासोबत. मित्रांनो, इकडं हा मॅप दिलेला आहे, तर याच्यामध्ये सर्व गडाच्या कोणते कोणते पाण्याचे ठिकाण कुठे आहेत, तर हे सर्व इकडे आहेत. तो दिंडी दरवाजानंतर आपल्याला परत असा हा छोटासा ट्रेक आहे आणि मेन जो वरती मंदिर आहे आणि मेन जो किल्ला दिसतोय कोपरोमध्ये दिसत असेल बघा वरती, तर तो आपला एंड पॉईंट आहे गडाचा, तर तिथं जायचं आहे. तर आत्तासा आपण अर्धा गड सर केलेला आहे हा दिंडी दरवाजापर्यंत आणि इथून पुढून आपल्याला परत हा एवढा ट्रेक करून वरती जायचा आहे. हा आजूबाजूचा जर तुम्ही परिसर बघाल, या सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्ही अप्रतिम असा नजारा तुम्हाला पाहायला भेटेल, अल्टिमेट असा नजारा. आणि मस्तपैकी असे ढग आलेले आहेत आणि जबरदस्त असं वातावरण झालेलं आहे. आता वाजलेले आहेत सव्वा बारा, आपण पावणे अकराच्या आसपास हा ट्रेक चालू केलेला, पण एवढे ऊन असं काय वाटत नाही, थोडंसं आभाळ येतंय मध्ये मध्ये, त्यामुळे काय असं वाटत नाही. पण हा जो निसर्गाचा अनुभव आहे जबरदस्त. वर विश्रांती घेतल्यानंतर आता परत आपण वरती जायचं आहे. तर हा जो साईडचा पोर्शन आहे बाजूचा गडाचा, तर इथून आता वरती जायला कुठे कुठे वाट आहे बघूया. तर हे असे तुम्हाला इकडे हे पाण्याचे टाके बघायला भेटतील साईडून. आणि याला नाव काय आहे, औदुंबर हौद. ह्याला औदुंबर हौद देण्याचं रिझन म्हणजे हे जे औदुंबर म्हणजेच हुंबराचं झाड, आम्ही उंबर बोलतो, उंबर किंवा हुंबार, तर ह्याचं झाड आहे, उंबरे पण लागलेले त्याला, तर त्याच्यामुळे याला औदुंबर हौद असं बोलतात.
मस्त अशी शांतता आहे. आणि हा वरती जो मेन गड आहे किंवा मेन बुरुज आहे तर ह्या साईडला आहे. साथीदार आपले सगळे मागे आहेत. ट्रेक काय एवढा डिफिकल्ट नाही आहे, इझिली आपण करू शकता. जर सकाळ सकाळचं आलं ना तर जास्त काय तुम्हाला ह्युमिडिटी किंवा असं ऊन लागणार नाही. पण आता पावसाच्या सीझनमध्ये आरामशीर ट्रेक करू शकता तुम्ही. हे ऐनाचं आहोत, ऐनाचं म्हणजे इथं ऐनाचं झाड असणार आहे, मे बी हे ऐनाचं झाड आहे, त्यामुळे इथं याला ऐनाचं हौद असं नाव दिलंय. आता मेन आपण पूर्ण एक राऊंड ऑलमोस्ट मारत आलो इकडे. आणि मेन वरती जायला रोड कुठून आहे ते पहिला आयडेंटिफाय झालं पाहिजे. आता ह्या साईडून मे बी असेल. मित्रांनो, इथंच एक रिसेंटली हा चोर दरवाजा सापडला होता. तर कामाआधी ते एक पोस्टर लावलेला आहे. तर पहिला इथं काहीच नव्हतं आणि त्याच्यानंतर हा सापडल्यानंतर तर आता आपण एकदा जाऊन येऊया इकडे. तर मला वाटतं ही पाहणीसाठी एक खुफिया दरवाजा असेल की इथून पाहणी करली असते. हो, नांदाड आहे. आणि इथून मला वाटतं पाहणी करण्यासाठीच आहे, एकदम छोटासा आहे.
खूप छोटा आहे. पाहणी एकदम पाहणी करायसाठीच आहे.
नो, आता आपण गड्याच्या जो बेस पॉईंट बेस पॉईंट बोला किंवा इथून जो माची बोला, माचीजवळ पोहोचलेला आहे.
माची
आणि इथं आपल्याला एक दादा भेटलेले आहेत, तर नितेश नितेश देसाई म्हणून हे आहेत.
देसाई.
तर गड संवर्धनाचं हे काम करतात. तर सध्याची परिस्थिती पाहता गड संवर्धन हे काळाची गरज आहे, कारण की इथून पुढे जी येणारी पिढी आहे तर त्यांना हे जे महाराजांचं जे अस्तित्व होतं किंवा त्यांच्याबद्दलची जी कारकिर्दी होती तर त्या त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आहे ना खूप कमी पोचली जाते. तर हे जर गड संवर्धन नाही केलं तर त्याची जी बोलतात ना जो आपला इतिहास आहे तो असाच निघून जाईल आणि कोणाला त्याच्याबद्दल खबर पण लागणार नाही. एक महत्त्वाचं असं काम ते दादा करतात. तर गड संवर्धनाच्या बस बद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन त्यांच्याकडून घेऊया आणि त्यांच्याकडून एक थोडासा सल्ला की आपण काय प्रिकॉशन घेतली पाहिजे, तर थोडीशी इन्फॉर्मेशन आपण दादाकडूनच घेऊया. तर चला त्यांच्याकडेच जाऊया. दादा, सर्वात प्रथम तुमचं धन्यवाद तुम्ही आम्हाला टाईम दिल्याबद्दल. आणि थोडीशी तुम्ही जे कार्य करताय ते अप्रतिमच आहे आणि तुम्ही लोकांना काय संदेश द्याल आणि तुम्ही कशा प्रकारचे कार्य करताय तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मुळात आता मगाशी तुमच्या बोलण्यातून एक शब्द आला, मी माझी ओळख देतो पहिला. मी नितेश देसाई, दुर्गवेद युवा मराठा फाउंडेशन या संस्थेचा संस्थापक. आणि हा किल्ला साधारण दोन हजार सतरा सोळा सतरामध्ये आम्ही संवर्धन करायचं स्वच्छता मोहिमेसाठी म्हणून इथं आम्ही मोहिमा चालू केल्या आणि त्यानंतर मग गेली सात आठ वर्ष आम्ही इथं संवर्धनाचंही काम करतोय. मुळात आपल्याकडं एक छोटीशी अजून एक गैरसमज किंवा थोडीशी माहिती अपुरी आहे म्हणून सगळेच किल्ले काय फक्त छत्रपती शिवरायांशी निगडीत नाही आहेत. म्हणजे आता तुम्ही ज्या किल्ल्यावर आहेत ह्या किल्ल्याचा काळ आत्तापर्यंतचा अभ्यासातला कार्यकाळ हा दुसऱ्या शतकातला येतो.
बरोबर.
म्हणजे Maharashtra त उदयाला आलेली पहिली डायनॅस्टी जिला मानलं जातं सातवाहन, त्या सातवाहनकालीन राजांनी इथं राज्य केलंय. म्हणजे दुसऱ्या शतकापासून ते आता दोन हजार चोवीस म्हणजे साधारणतः अठराशे किंवा दोन हजार वर्षाचा इतिहास या किल्ल्याला आहे.
बरोबर.
मग हा इतिहास पुढच्या पिढ्यांकडे जसा दोन हजार वर्ष कदाचित निसर्गामुळं किंवा त्याच्या जडणघडणीमुळं, बांधकामामुळं, त्या क्वालिटीमुळं आतापर्यंत तो टिकून राहिला. आता इथून पुढं टिकवायची जबाबदारी ही आपली आहे आणि त्या अनुषंगाने इथं संवर्धनाचं काम केलं जातं.
बरोबर.
आता पावसाळा आहे, तो पावसाळा बऱ्याचदा किल्ल्यांच्याकडे आकर्षित करतो, निसर्गाकडे लोकांना आकर्षित करतो. आणि मग इथं आल्यानंतर लोक येतात, किल्ल्याला एक मस्त फेरी मारतात, बघतात काय आहे काय नाही. मग काही वेळा असे रंगरंगोटी पण असते, पेंटर्स असतात ना आपल्याकडे कलाकार, मग अशी रंगरंगोटी करतात आणि निघून जातात.
हा, ते पण चुकीचं आहे. बरोबर. हा,
तर मग इथं काम करणाऱ्या संस्था आणि त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही नवीन एक मोठं आव्हान तयार करताय.
बरोबर.
मग म्हणून किल्ला आल्यानंतर किल्ला बघा, तो अभ्यासा, त्याच्याबद्दलची अधिक माहिती घेऊन या किंवा इथं आल्यानंतर कोणाला ती माहिती असेल त्यांच्याकडून तो किल्ला बघा आणि मग त्या अनुषंगाने काम करा.
बरोबर.
गड संवर्धन करणाऱ्या संस्थांना एकच म्हणजे हवं असतं पर्यटकांच्याकडून की तुमचं आणलेलं प्लास्टिक, तुमच्या आणलेले खाऊचे पदार्थ आणि हे सगळं तुम्ही तुमच्या हा कचरा तुमच्यासोबत घेऊन जाणे.
बरोबर.
इथं आल्यानंतर फोटोग्राफीच्या नादात कुठल्याही बुरुजावर, तटबंदीवर, कारण की आता बरंचसं वर्ष गेले, म्हणजे अगदी शिवकाळ जरी म्हटलं तरी साडेतीनशे चारशे वर्ष गेले त्या बांधकामाला.
हम्म. हा, बरोबर.
आपण एखाद्या गोष्टीला रेलून उभारला, तर जसं इथं आहे हे बांधकाम, त्याला रेलून जरी उभारलं तर हे पडू शकतं.
हा, बरोबर.
मग त्याच्यापेक्षा त्याच्यापासून लांब राहून तुमची फोटोग्राफी करा. तटबंदीवर आत्ताचा काळ असा असतो की शेवाळ धरलं असतं, आम्हीही चढत नाही म्हणजे, तर त्या शेवाळानं जर एखादा घसरला तर घटना म्हणजे अनुचित प्रकार घडतो आणि मग त्या किल्ल्याकडे बघण्याचं किंवा त्या वस्तू गोष्टीकडे, त्या ऐतिहासिक गोष्टीकडे बघण्याचं लोकांचं एक वेगळं मत होऊन जातं की बाबा इथे इन्सिडन्स होतात.
असं झालं. बरोबर, बरोबर.
इन्सिडन्स किल्ल्यावर किंवा त्या ठिकाणावर होत नाही, ते आपल्या चुकीमुळे होतात. तर एवढीच एक अपेक्षा असते. आता इथं किल्ला बघायला आल्यानंतर किल्ल्यावर काय बघायचं, तर किल्ल्याची कातळं सगळ्यात महत्त्वाची असतात बघायला.
बरोबर.
सरसगडावर आल्यानंतर बऱ्याचदा लोकांच्या नजरेतनं चुकतोय, म्हणजे आता आपण इथं बसलोय पण इथं आपल्या मागं फार जुना असा एक ठेवा आहे आणि तो ठेवा मी दाखवतो.
हम्म.
इथे ह्या कोपऱ्यामध्ये बघितलं तर एक साधारणतः सहा इंच जाडीची आणि सहा फूट रुंदीची अशी एक छोटीशी म्हणजे छोटे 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 अंकन किल्ला आहे, ज्याला व्यापारी लवाजमा असं म्हटलं जातं इथे.
हम्म, हम्म. ओके. बरोबर.
आणि त्याचसोबत इथं जर आलात तर इथं एक सतीशिळा आहे, म्हणजे Maharashtra तल्या बऱ्याचशा सतीशिळा आहेत दगडावर कोरल्या आहेत. इथं किल्ल्याच्या भिंतीवर कोरलेली सतीशिळा माहिती आहे, म्हणजे कोपरात दुमडला उजवा हात म्हणजे सतीशिळा, तर ती इथं सतीशिळा आहे.
हम्म, हम्म. ओके.
आणि ही सतीशिळा एका चांगल्या म्हणजे इथं असलेल्या काही म्हणजे घराण्यापैकी महत्त्वाच्या व्यक्तीची असावी, स्त्रीची, याच्यावर चंद्र आणि सूर्य असं अंकित केलेलं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे ही जी कोणी स्त्री आहे जी त्याच्या पतीसोबत सती गेले तर तिची ख्याती चंद्र सूर्य असेपर्यंत असावी. हा इथे सु चंद्र दाखवल, सूर्य दाखवलाय पूर्णाकृती, आणि इथे असं चंद्र दाखवलाय.
हम्म.
तर अशी ही इथं सतीशिळा कोरलेली आहे. आणि त्याच्यासोबत किल्ल्यावर रेअरली मिळणारं, जर इथं आता हे पेंटिंगमुळे थोडंसं रे हे झालंय, थोडं पाणी घे ना.
हम्म, पाणी नाही.
इथं इथं जर बघितलं तर हा म्हणजे हा नाही इथं पूर्ण आता मी पाणी मारल्यानंतर तुम्हाला दिसेल थोडंसं लांबून.
थोडासा दिसतोय असा भाग हा. ओके ओके हा काहीतरी आहे का?
इथे एक इथे एक वीर दिसतो, हा इथे एक पुरुष दिसतो, हा त्याचा चेहरा आहे, हे त्याचा राजमुकुट जो म्हणतो आपण त्याला तसा आहे.
बरोबर बरोबर.
हा एक हात आहे, म्हणजे जर आपण एक थोडंसं इमॅजिनेशन करायचं आहे, हा हात आहे आणि ह्या हाताने त्याने एक शस्त्र काढले, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याचा हा दुसरा हात आहे, म्हणजे नॉर्मली आपण असं म्हणू की ह्या हाताने तो शस्त्र काढतोय आणि ह्या हात असा आहे,
हे कोणाला माहीत पडणार काय? हा,
अच्छा.
म्हणजे काय तर ह्या पोझिशनमध्ये कोणतं शस्त्र वापरलं जातं?
ते कोणाला माहीत पडणार काय? इथे दिसतंय काय बघ इथे व्यापाऱ्यांचं सगळं ते. हे जेव्हा आपण साफ करतो ना तेव्हा माहीत पडणार ते. पुढे गेलीस ना की तिथे बल्लाळेश्वरची स्थापना होईल त्याचं गणपती आहे सिद्धेश्वराचा, दगडात कोरलेला आहे.
पेंटिंग बर बरोबर त्याच्यावरतीच काढले यार.
हा
हम्म, दिसतो थोडं.
बरोबर बरोबर.
हा आणि इथं इथं थोडंसं चांगलं दिसतं ते.
हा इकडे दिसतंय थोडासा.
हा किरीट, हा हाताने तो एक शस्त्र काढतोय आणि या हातामध्ये एक शस्त्र धरतोय, म्हणजे ही पोझिशन आहे, म्हणजे आपण ही पोझिशन म्हणू.
बरोबर. हम्म.
आता या पोझिशन मध्ये भेटलं तर धनुष्यबाण येतो.
बरोबर.
तर इथं हे जे अंकन केलंय ते एक हा वीर ज्याच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, हा एक वीर ज्याच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, आणि इथं एक प्राणी आहे बघा, हे त्याचं तोंड आहे, बरोबर, हे तोंड आहे, इथे त्याचा एक पाय आहे,
हम्म.
हा हा एक पाय, हा एक पाय.
इथे एक पाय आहे, इथे एक पाय, इथे एक पाय, असे चार पाय असलेला आणि छोटीशी शेपूट असलेला असा शेपूट असलेला एक प्राणी आहे.
हा बरोबर. बरोबर.
आता याचं जर थोडंसं आपण म्हणजे थोडंसं इतिहासात मागून वाकून बघितलं तर असा सिनारिओ कुठं तुम्ही कधी ऐकलाय का की ज्याच्यामध्ये दोन वीर आहेत आणि एक याला म्हणतात हरिण सदृश्य प्राणी आहे, असा कुठं सिनारिओ ऐकलाय का?
हम्म.
हा रामायणातला मारीच हरिण वध जो आहे तो सिनारिओ इथं कोरलेला आहे, म्हणजे राम लक्ष्मण आणि इथं मारीच हरिण.
बरोबर. हम्म, हम्म,
तर असा म्हणजे बराचसा ऐवज आपल्याला असा किल्ल्यांच्या कातळांच्यावर भिंती, म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी होती.
हा असं आहे. तुम्ही ते कल्पनेत जावा की बाबा हे काय केलं असणार आहे, ह्याच्या
हम्म.
प्रतिष्ठान म्हणजे पैठण, आताचं पैठण, पैठणपासून ते नाणेघाट, जीवधन बावधन आणि कल्याण, कल्याण टू परत चोल या राजमार्गावर जेवढे व्यापारी मार्गावर जेवढे काही त्यांनी किल्ले बांधले तर त्या किल्ल्यांच्या मागं दोन ट्रॅजेडीज होत्या की त्या काळामध्ये उदयाला आलेला बौद्ध धम्म त्यांना राजाश्रय द्यायचा आणि दुसरं या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवायचं, इथून जाणाऱ्या व्यापाऱ्यांना आश्रय मिळावा, तर
काय मागचा उद्दिष्ट काय आहे.
हम्म.
या पद्धतीचं. आणि तिथं मग ते कलेक्शन असेल, जसं हां टोल प्लाझा आहे, तसे करचे हे किल्ले होते.
टोल टोल प्लाझा थोडक्यात.
आणि म्हणून मग इथं आल्यानंतर तुम्हाला तशा पद्धतीच्या वास्तू बघायला मिळतात त्या काळातल्या.
बरोबर.
नंतरच्या काळामध्ये इथं बरेच राजे येऊन गेले, म्हणजे त्यामध्ये मग गुजरातचा बहमनी होता, त्याच्यानंतर मग निजामशाही होती, आज आदिलशाही होती, मराठ्यांच्याकडे आला, मराठ्यांच्याकडून परत मुघलांच्याकडे गेला, मुघलांच्याकडून परत मराठ्यांच्याकडे, मराठ्यांच्याकडून इंग्रजांच्याकडे, आणि इंग्रजांच्याकडून मग परत हा किल्ला फोर्टी एटपर्यंत पंचच्या भोर सचिवांच्याकडं,
हे जे होल आहेत ना, ते शेडसाठी केलेले. शेड शेड हा म्हणजे बांधून घालून शेड करायचे. जिथे इथे आहेत ते सगळीकडे बघा. तिथे वरती इथे तिथे हे सगळं इथे पॅच टाकत
हम्म.
म्हणजे भोरचे जे पंच सचिव आहेत त्यांच्याकडं हा किल्ला राहिला.
होता आणि त्याचा पॅच हा खाली पडला इथला पॅच.
आणि मग तेव्हापर्यंत हा सत्तेचाळीसपर्यंत किल्ला राबता होता.
तिथे पण पॅच आहे, हा पण पडला. हा, सगळे
तो पण पडायचा
सत्तेचाळीसला जेव्हा भारत सरकारने किल्ले आपल्या ताब्यात घेतले त्यावेळी हा किल्ला भारत सरकारच्या अधीन झाला.
पडणार ते. ते तिकडे तुम्ही येताना बघा, वरती पॅच आहे
बरोबर.
मग तेव्हापर्यंतचा कालखंड आता ह्या किल्ल्यावर दिसतोय.
बघा. आपण जेव्हा वर चढतो ना गडावर, खूप मोठा एक पॅच आहे बघा.
शिवरायांचा जो जाबित्याचा तह आहे त्या तहामध्ये या किल्ल्याचा उल्लेख आढळतोय की शिवरायांनी त्या काळामध्ये प्रत्येक किल्ल्याला जी काही डागडुजी करायची, रिपेअरिंग करायची,
तिथे इथे पण दिसेल बघा तुम्हाला असं, हा पण ढासळणार तिथे. आणि तिकडे पण इथे कॉर्नरला हा तो पण पडणार होता.
हम्म.
त्याच्यासाठी एक निधी हे केली होती. तर त्याच्यामध्ये त्यांनी सुधागडला पाच हजार होऊन आणि सरसगडला दोन हजार होऊन असा निधी पारित करून ठेवला होता. म्हणजे दरवर्षी या किल्ल्याची डागडुजी व्हायची. या किल्ल्यावरती एकूण असलेल्या पाण्याच्या टाक्यांची संख्या, म्हणजे पाण्याचं जे स्टोरेज आहे ते, आणि इतर अधिवास बघितला तर इथला राबता फार मोठा होता हेही दिसून येतं.
बरोबर.
म्हणजे पाणी जितकं जास्त तितका राबता जास्त. आता इथं सुद्धा ही पुढचं टाका आहे, हे सातवाहनांच्या अस्तित्वाचं आपल्याला चांगलं हे देतं की खांब टाका ज्याला म्हणतो आपण, ते खांब टाका आहे इथं. आणि या टाक्यावरती जो कोरलेला गणपती आहे तो यादवकालीन गणपती आहे. आणि त्याच्या बाबतीत ही कशी हे एक कथा आहे की या गणपतीची जी उल्लेख आहे तो आत्ताच्या बल्लाळेश्वराच्या आरतीमध्ये आहे.
हम्म.
म्हणजे त्या आरतीमध्ये एक वाक्य आहे की दुर्गेचा पुत्र हा दुर्गावर राही, म्हणजे बल्लाळेश्वराच्या बाजूला हा दुर्ग आहे, तर दुर्गेचा पुत्र हा दुर्गावर राही आणि पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही.
अच्छा.
तर तशी ती मूर्ती तिथं एक बारा इंचाची मूर्ती तिथं कोरलेली आहे छोटीशी बल्लाळेश्वराची.
ओके.
आणि ते मंदिर ही यादवानीच बांधलं होतं आठव्या डायनॅस्टीमध्ये, तर एट सेंचुरीमध्ये. आणि त्याच्यानंतर त्याचा जो उद्धार आहे, म्हणजे नंतरचा जीर्णोद्धार आहे तो पेशव्यांनी केला. अशी एक छोटीशी हे चालेल, असं छोटंसं थोडीशी.
तर धन्यवाद दादा, एक एकदम अशी प्रॉपर आणि सटीक इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल. गडाचा जर परिसर बघता खूप सुंदर आहे आणि तुम्ही पण कार्य चांगलं करताय.
धन्यवाद
आमच्या परीनं आम्ही एक एवढंच करू शकतो की गडावरती येताना काय आम्ही प्लास्टिक वगैरे काय आणेल तर ते आमच्यासोबतच आम्ही घेऊन जाईल. तर धन्यवाद सर्वांचं, मंडळ आभारी आहे.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you. Nitin साहेबांच्याकडून मस्तपैकी अशी इन्फॉर्मेशन आपण गडाबद्दल घेतलेली आहे आणि गड संवर्धनाचं जे कार्य त्यांचं आहे ते मोलाचं कार्य आहे. तर आपण पण आपल्या परीनं काळजी घेतली पाहिजे, थोडंसं प्लास्टिक वगैरे अवॉइड केलं पाहिजे. आणि आता आपण चाललो आहे मेन जो बुर्ज आहे टॉप तिकडं. आणि थोडासा एक प्रॉब्लेम आहे आपल्याकडं, गोप्रोची बॅटरी शॉर्टेज आहे, एकच बॅटरी, त्याच्यावरती सगळं काम चालू आहे. तर आता डायरेक्ट वरती जाऊनच तुम्हाला दाखवतो व्ह्यू. हा आहे सरसगडाचा महादरवाजा. तर आपण आलेलो तो दिंडी दरवाजा होता, दोन दरवाजे आहेत गडाला. तर हा महादरवाजा आहे, इकडून पण वाट होती पण सध्या ही वाट थोडीशी अवघड आहे.
चलो शॉर्टकट मारा है. बाप रे बाप. Come on. तर मित्रांनो, एका हातात कॅमेरा एका हाताने पकडत असं जायचं म्हणजे थोडंसं डिफिकल्ट आहे.
ए हमको भी ले रे बाबा.
अथांग परिश्रमानंतर फायनली आपण टॉपला पोहोचलोय. आणि इकडे मे बी कबर असावी ह्या साईडला. आणि मस्त असं हिरवं हिरवं गवत आहे चारी बाजूने. हे केदारेश्वराचं मंदिर आहे गड्याच्या टॉपला. इथं छोटीशी शंकराची पिंड आहे, त्रिशूळ, महाराजांची मूर्ती त्या साईडला. तर मित्रांनो, आता परतीचा प्रवास आपला चालू झालेला आहे. पूर्ण हा गड सरसगड आपण सरस केलेला आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा.
धन्यवाद.
धन्यवाद.